नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. देशभरामधील लोकसभेचा निवडणुकीचा माहोल आता संपलेला आहे. चार जूनला निकालही संपन्न झाला आणि आता कालच देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांचा शपथविधी संपन्न झालेला आहे. हे होत असताना आता महाराष्ट्र राज्याला आगामी विधानसभेच्या चाहूल लागलेली आहे, विधानसभेच्या नि निवडणुकीची चाहूल लागलेली आहे. जेमतेम पाच महिन्यावरती येऊन ठेपलेल्या विधानसभेला आगामी काळामध्ये आता महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार संघर्ष होणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्याचं कारणही असंच आहे, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या महायुतीने बेचाळीस जागा जिंकल्या होत्या आणि महाविकास आघाडीला जेमतेम सात ते आठ जागांवरती यश मिळालं होतं, त्याचं यावेळेस पूर्णपणे उलटफेर झाला आणि राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने तब्बल एकतीस जागा जिंकल्या आणि महायुतीला मात्र सतरा जागांवरती समाधान मानावं लागलं आहे. यामुळे आता महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला आहे आणि आता सर्वच पक्षांकडून विधानसभेसाठी आता चाचपणी सुरू झाली आहे. विधानसभेला कोण उमेदवार असावा याबाबत आत्तापासून तर्कवितर्क सुरू करण्यात येत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाविकास आघाडीमधून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोणालाही जागा जाईल याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गत दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यावेळेस भार भाजप आणि शिवसेना युतीकडून या ठिकाणी स्वराज संघटनेचे जिल्हा स्वराज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिगंबर आगवणे यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली होती. तर विरोधी त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती होती आणि यामधून आमदार दीपकराव चव्हाण यांनी तिसऱ्यांदा निवडणूक लढवली होती. अर्थातच दीपक चव्हाण यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली होती. तर स्वराज संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष दिगंबर आगवणे होते त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली होती. अतिशय तुल्यबळ झालेल्या या निवडणुकीमध्ये दीपक चव्हाण यांना एक लाख सोळा हजार मतदान मिळालं होतं, तर दिगंबर आगवणे यांना सत्याऐंशी हजार मतदान मिळालं होतं. एकोणतीस हजारांनी या ठिकाणी दिगंबर आगवणे यांचा पराभव झाला होता. आता यावेळेस राज्यामधील समीकरणं बदललेली आहेत. यामध्ये सुरुवातीला शिवसेनेचे दोन या ठिकाणी शिवसेना दोन पक्षात विभागली गेली. शिवसेना एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी या ठिकाणी गटबाजी झाली, दोन भाग पडले या ठिकाणी. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही या ठिकाणी फूट पडली आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असे या ठिकाणी दोन गट पडलेले आहे. अर्थातच राज्यात आता तब्बल सहा पक्ष झालं आणि लोकसभेला जर पाहिलं तर एका बाजूला महायुतीमधून भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांचा शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी एकत्र येऊन त्यांनी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी जागा लढवल्या. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्र नुसता काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना एकत्र येऊन लोकसभेची निवडणूक लढवली होती. आता लोकसभा निवडणूक संपलेली आहे आणि विधानसभेत आता फलटण कोरेगावची जागा ही महाविकास आघाडीकडून कोणत्या पक्षाला मिळणार याकडे लक्ष लागलं आहे. एकंदरीतच पाच महिन्यावरती येऊन ठेपलेल्या या निवडणुकीत आता मोर्चेबांधणी सुरू केली जरी असली तरी जागा वाटप मात्र अद्याप निश्चित झालं नाही. आता प्रत्येक पक्षाकडून आम्हाला एवढ्या जागा पाहिजेत, यांनी एवढ्या जागा लढवल्या पाहिजेत असं समीकरण आता होऊ लागलं आहे. यामध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र लढणार का आणि यामधून लढल्यानंतर फलटण कोरेगावची जागा कुणाला मिळणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, मतदार असतील यांचं लक्ष लागून राहिले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निव निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी माढा लोकसभा मतदारसंघामधून विजयी झाली. यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पा तसं पाहिलं तर राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्ष या ठिकाणी यांना अदृश्य शक्तीचा फायदा झाला आणि या ठिकाणी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी धडाडीने पुढाकार घेऊन फलटण तालुक्यात प्रचार यंत्रणा गतिमान केली आणि जे माढा लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांना तब्बल त्र्याण्णव हजार मतदान या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून मिळालं. दुसरीकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानेही फलटण तालुक्यामध्ये महाविकास आघाडीसाठी जोरदार काम केलं. तिसरा पक्ष काँग्रेस, या ठिकाणी काँग्रेसनेही या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम केलं. आता हे सर्व झालं असताना या
गिरवी गिरवी गिरवी.
त्याचबरोबर युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांनीही या ठिकाणी धडाडीनं काम केलं आणि माढा लोकसभा मतदारसंघामधून धैर्यशील भैया मोहिते पाटील या ठिकाणी विजयी झालं. आता हे सर्व झालं असताना आगामी ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेला ह्या महाविकास आघाडीमधले हे तिन्ही पक्ष एकत्र लढणार का? आणि लढलेच तर फलटणची जागा ही नेमकी या तीन पक्षामध्ये सर्वाधिक दावा कुणाचा राहणार याकडे आता लक्ष लागून राहिलेलं आहे. जर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला लढली ही जागा मिळालीच तर या ठिकाणावरून कोण उमेदवार रिंगणात उतरणार, त्याचबरोबर उद्धव ठाकरे शिवसेनेकडून जर ही जागा मिळाली तर यामधून कोण उमेदवार राहणार, त्याचबरोबर इकडं काँग्रेसकडून जर ही जागा काँग्रेसला सुटली तर कोण जागा लढवणार याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच पुन्हा एकदा जशा प्रकारे लोकसभेला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष झाला तसाच संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळणार का, का सर्वच पक्ष स्वबळावरती लढून या ठिकाणी दुरंगी तिरंगी चौरंगी लढत होणार हे आता येणारा काळ जरी सांगणार असेल तरी आजच्या घडीला या ठिकाणी महाविकास आघाडीमधून आता ही जागा कोणत्या पक्षाला मिळणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपणाला जे काय वाटते फलटण कोरेगाव मतदारसंघाची जागा ही कोणत्या पक्षाला मिळेल, महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला मिळेल आणि त्यामधून कोण उमेदवार असेल, आपल्याला काय वाटतं आपण कमेंटमध्ये जरूर याबाबत सांगा. त्याचा विचार निश्चितच पुढील व्हिडिओमध्ये केला जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.